नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK Star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की Mail कसा चेक करायचा. मित्रांनो, ही बाब जरी साधी असली तरी जेव्हा आपल्याला Mail check करावा लागतो, कधीकधी आपल्याला कळत नाही की कसा चेक करावा. तर त्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. तर आलेला Mail पाहण्यासाठी आपल्याजवळ Mail अकाउंट असणे आवश्यक आहे. तर चला आपण या मोबाईलच्या स्क्रीनच्या माध्यमातून बघूया. Mail लॅपटॉपचासुद्धा आपल्याला चेक करता येऊ शकतो, कॉम्प्युटरचासुद्धा Mail check करता येऊ शकतो. तर आपण या ठिकाणी हे बघा, हे चिन्ह दिसत आहे जीमेलचं, यावर मी क्लिक करतो आहे. हे ॲप तुमच्यामध्ये मोबाईलमध्ये आहेच प्रत्येकाच्या. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, हे डाव्या बाजूला जे आहे हे primary, promotion, social, update, form, unwanted, starred, sent, outbox, draft, all mail, spam, bin, unwanted, calendar, contact, setting अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. तर आपण आता स्टेप बाय स्टेप चेक करणार आहोत. तर आपल्याला हा ज्या तीन रेषा आहे या ठिकाणी जायचं. या ठिकाणी गेल्यानंतर All Mails यावर क्लिक करायचं. All Mails यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा Mail किती वाजता आला आणि कोणत्या तारखेला आला हे सुद्धा कळते. किंवा या ठिकाणी हे बघा, एक अपडेटचं बटन आहे, अपडेट यावर क्लिक करतो मी. हे बघा, हा Mail मी ओपन करतो आहे. हा बघा, हा मला एक Mail आलेला आहे. हे बघा, माझ्या नावाने आलेला आहे 26 डिसेंबर 2024ला 8:37 PMला. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या या जीमेलच्या सहाय्याने आपण सर्व Mail check करू शकता. त्यासाठी आपल्याजवळ जीमेल अकाउंट असणे आवश्यक आहे, कारण जीमेल अकाउंट जर नसेल, कधीकधी येथेसुद्धा आपल्याला कळेल. बघा, Mail दिसत आहे. तसेच आपण All Mail यावर जर क्लिक केलं तर आपल्याला सर्व Mail मिळतील. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.